पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय.
माऊली
तर नमस्कार मंडळी, आज वाल्हे या ठिकाणी दिंडी आलेली आहे. आळंदीहून पंढरपूरला चाललेली दिंडी आज इथं थांबलेली आहे. तर जी माऊलींच्या रथाची मानाची बैलजोडी असते ती ह्या मालकांची आहे. तर त्या मालकांची आपण माहिती घेऊया. दादा, तुमचं नाव आणि बैलांचे नाव वगैरे सांगा. गाव कोणतं?
आम्ही आळंदीचे, सिद्धेश विलास कुराडे, आळंदी आहे आमचं गाव.
मुलाखत चालली आहे.
कधीपासून तुम्हाला हा मान म्हणजे मिळाला?
या वर्षी आम्हाला मान मिळाला बैलांचा.
काय एकंदरीत आनंद काय सांगाल की आपल्याला हा मान मिळाला माऊलींच्या पालखीचा?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही इथून माग आमचे चुलते असतील, आजोबा असतील, यांनी पण पायवारी केलेले आहेत. पण त्या पायवारीत आज कुठेतरी आम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटतंय की ज्या पायवारीत आम्ही चालतोय त्या माऊलींना आम्हाला सेवा करण्याची संधी भेटली बैलांच्या ह्याच्या मार्फत.
नावं काय?
हौशी आणि बाजी.
कुठून घेतली?
ही आम्ही कर्नाटकवरून घेतलेली आहे.
कधी ही खरेदी म्हणजे तुम्हाला समजल्यावरच तुम्ही खरेदी केली का याच्या आधी तुम्ही खरेदी केली?
मी किरण कैलास कोराडे. रथाच्या पहिला आम्ही अर्ज करतो बैल समितीला. अर्ज केल्याच्या नंतर मग ते अर्ज बोलावले जातात. त्याच्यानंतर मग आमचा अर्जाचं निवड झाली. तर अर्जाची निवड 2 महिन्यापूर्वी झाली. तर मग 2 महिन्यापूर्वी आम्ही कर्नाटक राज्यातून ही बैल खरेदी केली. खरेदी करून त्यांचा सराव झाला. सराव झाल्यानंतर वारी जशी जवळ आली तशी मिरवणूक केली आपण. मिरवणूक झाली की मग आता वारीला आलोय. आता इथून पुढं पंढरपूरपर्यंत हीच बैल राहणार. आणि आपण 4 बैल खरेदी केली होती. त्याच्यातली माऊलीन वजीर हे पुण्यापर्यंत आणले होते आपण. तिथून आपण आता स्पेअरला ठेवलेत त्यांना.
तर यांची दिंडीमध्ये यांची देखभाल वगैरे कशी केली?
आमचे सेवेकरी असतात, हे बाबा उठतात सकाळी रोज, त्यांना आंबवण, गोळे, पिठाचे गोळे, कणी हे सगळे हे चारतात. आणि हे बाबा आम्हाला रोज सकाळी 4 वाजता उठवायला येतात की उठा आता आपल्याला निघायचे. 4 वाजता उठून मग त्यांचं धुणं असेल, त्यांना सजवणं असेल, हे होत झालं की मग माऊलींच्या देवस्थानमधून 3 करणे होते, दुसऱ्या करण्याला आपण बैल रथाला झुपतो.
एकंदरीत आता आपण दिंडीला येतो का आनंद काय सांगाल एकंदरीत वारकऱ्यांचा किंवा बघण्यात कसा
आनंद म्हणजे माऊलींच्या सेवेपुढे काहीच नाही. ही वडिलोपार्जित परंपरा आहे. याच्यात आम्हाला वडिलांची, आजोबांची, परत जुन्या लोकांची पुण्याई आमच्या फळाला आली आणि आम्ही आळंदी गावात जन्म घेतला, हे आमचं लय मोठं जीवनाचं सार्थक झालंय. त्यामुळं आम्हाला खूप आनंद झालाय आणि असेच माऊली करत जाऊ.
तुमच्या आणखी कोण कोण सहकारी असतात तुमच्याबरोबर या देखभाल करण्यासाठी?
गाडीचा ड्रायव्हर असतो, 20 एक पोरं असतात सगळे सहकारी. हो, गावातले मित्रमंडळी, गावातले पाहुणे रावळे हे सगळे येतात. त्यांच्या त्यांना जबाबदारी वाटून दिलेल्या असतात. कुणी पाणी दाखवायचं, कुणी बैलांसंग चालायचं, कुणी धरायचं, हे सगळं त्याचं त्यांना वाटून दिलेलं आहे.
मला बैलगाडीचा छंद आहे.
बैलगाडीचा छंद माझ्या वैयक्तिक, मी स्वतः गाडा मालक आहे. माझ्या घरी वैयक्तिक 4 बैल आहे. त्यामुळे मला हा एक गुढी म्हणजे आमच्या इकडे घाटाखालचा नाद आहे.
घाटाला पळतो.
हा, घाटाला पण 4 बैलात पळतो आम्ही. असा मला म्हणजे आजोबा झाले, मी झालं, वडील झाले, म्हणजे पूर्वीपासून नाद आहे आम्हाला बैलांचा. हो हो.
धन्यवाद आपल्याला ही माहिती दिली. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
जय हरी.
जय.